या म या प्रभागात फिरताना जास्त लोकांच्या समस्या म्हणजे काय यायला लागल्या आहेत की इथले जे रस्त्यांचं वगैरे चाललं होतं, आत्तापर्यंत सगळे उमेदवार जे येतात किंवा आत्तापर्यंत जे जे सगळे लोक इथं पोचत आहेत ते सगळे लोक कामं करून देतो, करूया या भूमिकेतून सगळ्यांसमोर आपलं मत मांडत आहेत. पण मी सगळ्यांना असं सांगतोय की मी काम करूनच दाखवणार आहे. मी त्यासाठीच ह्या उमेदवार म्हणून इथं उभा आहे आणि मी नक्कीच सगळ्यांची कामं मार्गी लावणार आहे आणि सर्व गोष्टी करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं उभारलेलो आहे. तर उमेदवार इथं येऊन सांगतायत की आम्ही कामं करून घेऊ किंवा आम्ही ह्या गोष्टी करू, त्या गोष्टी करू, पण माझी उमेदवारी अशी आहे की मी ही कामं करूनच दाखवणार आहे. त्यासाठी मी उमेदवार म्हणून इथं उभा आहे. त्यामध्ये बरेच विषय आहेत, त्यातलाच एक महत्त्वाचा विषय म्हणजे कसा आहे की आपल्या उपनगरामध्ये जो नगरपालिकेचा टॅक्स आहे तो टॅक्स आत्ता जास्त आकारला जातो आहे. तो टॅक्स कमी प्र प्रमाणात घ्यावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे की जेणेकरून इथले जे राहणारे सर्व रहिवासी आहेत त्यांना पण थोडीशी मदत होईल की बाबा टॅक्स कमी घेतला तर इथल्या लोकांना पण बरं दिलासा वाटेल की बाबा टॅक्स इथं कमी घेतला आकारला जावा, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. इथल्या प्रभागातल्या समस्या आता वेगळ्या म्हणजे मला फिरताना जाणवतं घन कचरा जो आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित पद्धतीनं होत नाही आणि जे मोकळे प्लेग्राऊंड्स वगैरे आहेत, सगळे ज्या गोष्टी आहेत तिथं कचरा व्यवस्थापन नसल्यामुळे तिथं दुर्गंधी होत आहे. मी इथं स्थानिक महिलांना जेव्हा भेटलो तेव्हा महिलांकडून तक्रार एकच आली की इथं घनकचरा जो आहे म्हणजे ओपन स्पेसमध्ये किंवा रिकाम्या जागेत जो कचरा आहे आणि त्याचं ड्रेनेजचं जे पाणी जाते त्याच्यामुळं तिथं दुर्गंधी निर्माण होत आहे. त्यासाठी पण मी प्रयत्न करणार आहे आणि ते पण काम मी लवकरच मार्गी लावणार आहे. मी आता प्रचार करत फिरतोय, मला लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. मला खात्री आहे सगळे लोकांनी माझ्यावर चांगला विश्वास टाकला आहे आणि सगळ्यांना माझी जी ज्या गोष्टी प्लॅन मी लोकांसमोर विजन मांडतोय त्या लोकांना लक्षात आल्यात आणि त्याप्रमाणे ते पण मला प्रतिसाद मोठ्या प्रमाणात देत आहेत. त्याच्यामुळं मला वाटतंय की मी त्यांनी माझ्यावर टाकलेला जो विश्वास आहे मी तो नक्कीच पार पाडेन आणि इथले सर्व प्रभागातील लोक मला नक्की विजयी करणार आहेत.